काम करत असेल तेव्हा कोणीच आळशी नाहीये आणि जेव्हा काम नसेल तेव्हा सगळेच आळशी आहेत.
चिडका बिब्बा कोण आहे?
हा काय प्रश्न आहे?
सेटवरचा भोंगा कोण आहे?
<laughs> ओके.
लेट करंट कोण आहे?
अनुष्का.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम paaru मालिकेच्या सेटवर आली आहे आणि माझ्यासोबत paaruच आहे. कशी आहे?
मी मस्त, तू कशी आहेस?
मी खूप छान आहे. मी तुझ्यासाठी एक गेम घेऊन आली आहे ज्याचं नाव आहे Majja Polkhol. तर मी काही शब्द सांगेल, ते टॅग तू सेटवर कोणाला आणि का देशील हे सांगायचं, म्हणजे पोलखोल करायची.
ओके.
आळशी कोण आहे?
हे बघ, काम करत असेल तेव्हा कोणीच आळशी नाहीये आणि जेव्हा काम नसेल तेव्हा सगळेच आळशी आहेत.
चिडका बिब्बा कोण आहे?
हा काय प्रश्न आहे? गणू.
भुक्कड कोण आहे?
भुक्कड आहे प्रिया.
देखणं कोण आहे?
सगळेच.
वा. पकाव कोण आहे?
तसं कुणीच नाहीये.
कोणीच कोणाला पकवत नाही सेटवर.
नाही.
झोपाळू कोण आहे?
जेवढ्यांना मी आळशी बोलले ते सगळे.
म्हणजे तुम्ही सगळे झोपता सेटवर.
<laughs> हो, वेळ मिळाला की झोपतो.
गुळाची ढेप कोण आहे?
गुळाची ढेप. माझी वैजू.
वा वा, हे खूप छान आहे.
<laughs>
अति उत्साही कोण असतं सेटवर?
अति उत्साही. सगळेच आहेत अगं, सगळेच असे फुल एनर्जेटिक आणि सतत.
सेटवरचा भोंगा कोण आहे?
<laughs> ओके. <laughs> भोंगा असं नाही, त्याला ते करावं लागतं. आमचा जो डिरेक्शन डिपार्टमेंटमधला आमचा जो असोसिएट दादा आहे तेजस दादा, त्याला मी भोंग्याची उपमा देईन. सॉरी तेजस दादा, कारण सांगते मी, कारण की सेटवर इतका गोंधळ असतो त्यामुळे त्याला जोरात बोलावं लागतं, जोरात ओरडून त्याला बोलावं लागतं. पण तो सतत माझ्या आजूबाजूला असल्यामुळे मी त्याला बोलते, दादा हळू बोल ना रे, कानठळ्या बसतायत. मग तो ऍक्टिंग पण करतो, मानू इकडे ये, ऐकू आलं का तुला, असं पण विचारतो. सो येस, सॉरी तेजस दादा, तुला ते करावं लागतं, पण तू भोंगा आहेस.
ओके. संस्कारी कोण आहे?
सगळे.
वा. सुगरण कोण आहे?
paaru, कारण paaruच स्वयंपाक करत असते ना सगळीकडे, त्यामुळे paaru.
paaru. खरं छान छान. सेटवर बालिश कोण आहे?
पण मी सांगेन ना, paaru ही सिरियलमधली झाली, पण तशी सुगरण आमची जी सावित्री आत्या आहे ती आहे, कारण ती अख्ख्या सेटसाठी सगळ्यांसाठी काही ना काहीतरी रोज तिला जमेल तसं खायला बनवून आणत असते, त्यामुळे ती खरंच सुगरण आहे असं आम्ही तिला म्हणतो.
वा. बालिश कोण आहे?
बालिश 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 बालिश. नाही, नाही माहिती.
ब्रेकिंग न्यूज कोण आहे सेटवर?
<laughs> अरे काय प्रश्न आहेत तुझे,
हो, सगळ्यांनी उत्तरं दिली आहेत.
आई शपथ. ब्रेकिंग न्यूज सगळेच आहेत, कारण सगळ्यांकडनं काही ना काहीतरी मसाला येतच असतो, त्यामुळे सगळे.
मसाला येतच. लेट करंट कोण आहे?
<laughs> अनुष्का. सॉरी, कारण कधी कधी ना आम्ही जोक्स केले किंवा काही बोललो ना सिक्रेट टॉक, तर अनुष्काला कळायला थोडासा वेळ लागतो. त्यामुळे ती विचारते काय झालं, काय बोललात तुम्ही, जे चार चौघात सांगायचं नसतं, त्यामुळे मग तिला असं असं उघडून व्यवस्थित सांगावं लागतं. त्यामुळे सॉरी अनुष्का, पण तू थोडीशी लेट करत आहेस.
काळजाचा तुकडा कोण आहे?
ओ my God, माझ्यासाठी paaru, Paaru कॅरेक्टर.
वा. नुसते फंबल्स कोण वाटतं?
तसं कोणीच नाही.
साधं भोळं कोण आहे?
कॅरेक्टर म्हणलीस तर paaru.
ओके, आणि सेटवर कोण आहे?
वैजू. <laughs>
फोटोजेनिक कोण आहे?
सगळेच.
मास्टर माइंड कोण वाटतं?
मास्टर माइंड आमचे डिरेक्टर सर Raju sir.
वा. Last PJ master कोण आहे?
<laughs> सगळे सगळे टफ कॉम्पिटिशन आहे,
वा, म्हणजे कॉम्पिटिशन लागतं.
फुल कॉम्पिटिशन.
ओके, शेवटचं एक, पारूला thank you म्हणायचं असेल आणि सॉरी म्हणायचं असेल तर काय म्हणशील?
पारूला
हो, शरयू म्हणून.
सॉरी तर मला नाही म्हणायचंय, नाही नाही म्हणायचंय सॉरी, कारण की पारूला सतत बिचारीला मी रडायला लावते, त्यामुळे paaru सॉरी, तुला खूप मी दिवस रात्र तू रडत असतेस, पण मी काळजी घेईन यापुढे की तू कशी रडणार नाहीस आणि कशी खंबीरपणे सगळ्या संकटांना सामोरं जाशील. आणि thank you म्हणेन की खरंच paaru तुझ्याकडनं खूप काही शिकण्यासारखं आहे. तुझ्यामुळे मी आज अख्ख्या महाराष्ट्रात सगळ्या घराघरात मी पोचली जाते, त्यामुळे मला खरंच तुझ्यावर प्राऊड फील होतंय की paaru तू मला भेटलीस आणि तुझ्यामुळे मी आज इथे आहे आणि अख्खा महाराष्ट्र मला ओळखतोय. So yes, thank you so much.
Thank you so much आणि all the very best.
Thank you so much. Thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Its Majja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.